मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्याचप्रमाणे मराठी क्रांती मोर्चा आणि शिवसंग्राम संघटनेच्या वतीने सांगवी फाटा व जगताप डेअरी या ठिकाणी जरांगे पाटील यांचं भव्य स्वागत करण्यात आलंय. आंदोलकांसाठी हजारो पाण्याच्या बाटल्या, बिस्किट आणि इतर साहित्य देण्यात आलं. घोषणांनी सर्व परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी माहिती देताना शिवसंग्राम संघटनेचे पिंपरी चिंचवड शहर संपर्क प्रमुख पांडुरंग आवारे पाटील काय म्हणाले पाहूयात.
आपल्यामध्ये शिवसंग्रामचे पिंपरी चिंचवड शहर संपर्क प्रमुख पांडुरंग आवारे पाटील आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जय महाराष्ट्र साहेब.
जय महाराष्ट्र.
काय सांगाल आजच्या जरांगे पाटलाच्या या आंदोलनाविषयी?
आज अनेक वर्षानंतर मराठा समाजाला आरक्षण हे पूर्णत्वाकडे जात आहे. त्याबद्दल मराठा समाजाच्या वतीने आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि म- मराठा समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार. गेल्या चाळीस वर्षापासून, चाळीस ते पन्नास वर्षापासून हा मराठा आरक्षणाचा विषय सर्व महाराष्ट्रभर चालू असताना कैलासवासी अण्णासाहेब पाटील एकोणीसशे ब्याऐंशी साली कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी प्रथमतः या मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून वाचा फोडली होती. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी आरक्षण न भेटल्यामुळे स्वतःचं बलिदान दिलं, आत्म गोळी झाडून बलिदान दिलं. त्यानंतर तीच मुवमेंट, तोच मराठा आरक्षणाचा विषय लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब एकोणीसशे ब्याऐंशी पासून ते आज आज दोन हजार बावीस पर्यंत ते पुढे घेऊन आले होते. दुर्दैवाने मराठा आरक्षणच्या मिटिंगला मुंबईला जात असताना त्यांचा मुंबई येथे अपघात झाला. त्यानंतर आदरणीय मनोजजी जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण भेटा म्हणून उपोषण चालू केलं होतं. त्या उपोषणामध्ये सर्वसामान्य महिलेवरती आणि वयोवृद्ध लोकांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यानंतर स- समस्त महाराष्ट्रातला मराठा समाज हा जागा झाला आणि त्याचा उद्रेक राज्यभर केला. म्हणून सरकार आले, तिथं भेटलं, अनेकांनी शब्द दिले, परंतु शब्द पाळले नाही. तरी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबईकडे आम्ही सर्वजण जात आहोत आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये पा- आम्ही सांगवी फाट्याला पंचवीस हजार पाणी बॉटल, पंधरा हजार बिस्किट पुडे आणि त्यानंतर आता जगताप डेअरीला आमचे सहकारी गाटोळजी यांनी मोठं नियोजन केलंय. असं मराठवाड्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक लोकांची गैरसोय होणार नाही. पिंपरी चिंचवड शहरातल्या लोकांनी आणि सकल मराठाच्या वतीने सर्वांना पाणी बॉटल, अन्न हे पुरवण्याचं काम पिंपरी चिंचवड शहरातले लोक करत आहेत. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि सर्वांनी, पिंपरी चिंचवड शहरातल्या लोकांनी सर्वांनी मुंबईला आपल्याला जायचंय, आता नाही तर पुन्हा नाही. म्हणून सर्वांना विनंती करतो, सव्वीस तारखेला कुठल्याही परिस्थितीत मुंबईमध्ये आपण सर्वांनी पोहोचायचंय. एवढं बोलतो. मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.